सावधान. परेड विश्राम. परेड सावधान. परेड देणे मुठ. परेड पीछे मुड़. परेड देणे मुठ.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो.
मी व्हिडिओ काढते.
हे आपापसातला एक ताळमेळ जबरदस्त साथ दिला त्यांनी. त्यांनी व्हिडिओ कॅमेरा चालतोय.
पूर्ण एकच बोलतो की म्हणजे आता तुम्हाला हे कालामध्ये तर ना कराटे झाला, म्हणजे लाठीकाठी झाला, याची तर म्हणजे गरज आहेच, या कालाला तरी गरज आहेच, खूप गरज आहे. सरांनी बोलवलं त्याबद्दल धन्यवाद सर. आणि काय असेल.
ठीक आहे, thank you so much. चला, आज तर तुम्हाला आज हे तर दोन स्टुडंट आहेत आपले, बरोबर? स्टुडंट एक जिम मास्टर आहे एक, आणि सर मेकॅनिकलचा कोर्स करून त्यांनी स्वतःचा एक हे उभा.
हिच नी सात हॅलो से चालेल गो. बरोबर बरोबर बरोबर. रुक सुश हश क्यू. हा हात ते. हा बरोबर. क्यू जू से गो रुक सुश हश क्यू. हा तो तो इकडनं टर्न, इकडनं इकडनं आता हा जाऊ तिकडं. गो रुक सुश हश यामे केतन राय. साऊंड पण आला पाहिजे. यामे फिरसे फिरसे केतन राय. तुम्ही ते किक करायची एक कर 2 3 यामे. Now punch right punch हो, राईट पंच हो जागेवरून. With sound 1 count 2 3 4 5 6 यामे. चेअरला पकडून यायचं. गो टच अँड बॅक पकडून यायचं. धावत फास्ट फास्ट फास्ट.
चेअर चेअर.
खुर्ची खुर्चीला धावून यायचंय. जागेवर उभं राहायचंय.
यामे ठीक है, या बैठो आप व्हाइट बेल्ट के पास बैठो. हिच नी जाऊ नका. सान से गो रुक सुश हश क्यू जू हिच नी सान से गो रुक सुश हश क्यू जू यामे अभी अभी ना आणि सान आवडता आवाज से गो रुक सुश हश क्यू जू हिच नी सान से गो रुक सुश हश क्यू जू हिच यामे नी सान से गो रुक सुश हश क्यू जू हिच नी सान से गो रुक सुश हश क्यू. इधर इधर देख रहे हो. Go back. Jump. 5 6 7 8 3 4 5 6 7 8 9 10. Exchange. Make मारा की 1 मारा 5 up 2 3
Uraken, Shuto, Sote, Jenempi, Nukite, Hirasami, Taiso, Aiso, Uraimpi, Koken, Kensui, Aito, Hirakan, Yokoyampi, Riken, Kaiko, Kaito, Ryuken, Koyampi.
2 3 4 5 7 8 7 8 9 10.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायलंकार मंडित शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.